राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यामध्ये आज ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे हजेरी लावणार आहेत. तसंच अनेक ठिकाणी कॉर्नर सभा देखील ते घेतील. आज संध्याकाळी 6 नंतर ते ठाण्यातल्या शाखांनाही भेटी देणार आहेत. आनंदनगर चेक नाक्यावर खासदार राजन विचारे त्यांचं स्वागत करतील. आनंदनगर, मनोरमा नगर, पाचपाखाडी इथल्या शाखांना सुद्धा ते भेटी दिल्यानंतर शिंदे यांचं घर असणाऱ्या लुईसवाडीतल्या जिजामाता नगर शाखेला सुद्धा आदित्य ठाकरे भेट देणार आहेत. कोल्हापुरात शिंदे गटाचं 2 दिवसीय अधिवेशन झाल्यानंतर आज आदित्य ठाकरे आता काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आदित्य ठाकरे यांच्या स्वागतासाठी मोटारसायकल रॅली सुद्धा निघणार आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास काटे यांनी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे आज ठाणे शहरात येणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये आज त्यांची तोफ धडाडणार आहे. विशेष म्हणजे ठाण्यातील शाखा शाखांमध्ये आज आदित्य ठाकरे भेट देत असताना दुसरीकडे मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं ठाण्यातील खोपट परिसरामध्ये बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. आदित्य उद्धव ठाकरे साहेब यांचे ठाणे नगरीत हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी खोपट हा जो काही विभाग आहे या ठिकाणी हेमंत वाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही पदाधिकारी आहेत, खास करून शरद पवार गटाचे हे पदाधिकारी आहेत, हे त्यांचं या ठिकाणी स्वागत करणार आहेत. हे त्यांचं स्वागत केल्यानंतर पाचपाखाडी परिसरात असणाऱ्या शाखेला आदित्य ठाकरे भेट देतील. त्यानंतर एकनाथ शिंदे यांचं जे काही घर आहे लुईसवाडी परिसरामध्ये त्या ठिकाणी असणारे जिजामाता नगर या ठिकाणच्या शाखेला देखील भेट देऊन त्या ठिकाणी जे काही पदाधिकारी किंवा शिवसैनिक असतील त्यांची भेट घेऊन त्यांचे संवाद साधणार आहेत. विशेष म्हणजे आदित्य ठाकरे यांचा हा जो काही दौरा आहे हा लोकसभेच्या इलेक्शनच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा मानला जातोय. या ठिकाणी बॅनरबाजी केली जात असताना दुसरीकडं आदित्य ठाकरे आज शक्ती प्रदर्शन करणार आहे. बॅनरबाजीच्या माध्यमातून त्यांचं जर स्वागत केलं झालं असलं तरी देखील दुसरीकडे मात्र आदित्य ठाकरे आज काय संबोधित करतात याकडे सर्व शिवसैनिकांचं लक्ष लागलेलं आहे. Vikas Kate, Saam TV news, Thane.